फोटोमध्ये दिसणारा हा आहे प्रभास भणगे. प्रभास हा मुंबईहून पुण्याला निघाला होता, मात्र तो पुण्याला पोहोचलाच नाही. प्रभाससोबत नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. प्रभास हा कल्याण ते विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन दरम्यान दरवाजात उभा राहून सेल्फी व्हिडिओ काढत होता. मात्र त्याला कल्पनाही नसेल की हा व्हिडिओ त्याचा शेवटचा असू शकतो. जेव्हा प्रभास दारात उभा होता त्यावेळी एकानं त्याच्या हातावर फटका मारला आणि त्याचा मोबाईल चोरला. मोबाईल परत मिळवण्याच्या प्रयत्नात प्रभास हा ट्रेनमधून खाली पडला आणि या घटनेत त्याचा मृत्यू झाला. दरम्यान कल्याण लोहमार्ग पोलिसांनी प्रवाशांच्या हातावर फटका मारून मोबाईल चोरणाऱ्या आकाश जाधव याला अटक केली. आकाशकडे प्रभासचा मोबाईल सुद्धा आढळून आला, कारण याच आकाश जाधवनं प्रभासचा मोबाईल चोरला होता आणि या घटनेमध्ये प्रभासचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला होता. प्रभास भणगे हा सरकारी बँकेत कामाला होता. पुण्याहून होळीच्या कार्यक्रमाकरता तो मुंबईला आला होता आणि पुन्हा पुण्याकडे जाण्यासाठी निघाला होता. मात्र या प्रवासादरम्यान त्याच्यासोबत ही भयंकर घटना घडली आणि दुर्दैवानं तो कधी पुण्याला जाऊच शकला नाही. कल्याण ते विठ्ठलवाडी दरम्यान या अगोदर सुद्धा असे बरेच प्रकार घडलेले आहे. त्यामुळे प्रवाशांनो, तुम्ही जर दरवाजात उभं राहून फोनवर बोलत असाल, सेल्फी काढत असाल तर सावधान.
दिनांक 26 मार्च 2024ला एक आम्ही ठाणे आणि कल्याण रेल्वेच्या अभिलेखावर आरोपीला ताब्यात घेतलं व ज्यावेळेस त्याची अंगझडती घेतली त्याच्या अंगझडतीमध्ये आम्हाला एक मोबाईल मिळून आला. तर मोबाईलविषयी आम्ही जास्त सखोल तपास केला असता आम्हाला असं समजलं की तो एका रेल्वे ॲक्सिडेंटमध्ये मयत झालेल्या इसमाचा आहे. आम्ही जास्त खोलात जाऊन चौकशी केली असता असं लक्षात आलं की त्या आरोपीनं तो मयत इसम प्रवास करत असताना कल्याण ते विठ्ठलवाडी दरम्यान त्याच्या हाताला फटका मारून तो मोबाईल चोरी केला होता. त्या दरम्यान तो मयत इसम तो फोन मिळवण्यासाठी त्यानं ट्रेनमधून खाली उडी मारली. त्यावेळेस तो जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला होता. यानंतर आम्हाला असा प्रकार निष्पन्न झाल्याने आम्ही सरकारतर्फे फिर्याद देऊन आमच्या पोलीस कर्मचाऱ्याची फिर्याद घेऊन आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे. आरोपी ठाणे आणि रेल्वेच्या अभिलेखावरच आहे.
सर, ही टोळी आहे का मोठी फटका गँगची?
अद्याप काय तसं समजलेलं नाही. आमचा तपास चालू आहे.